मंडळी, लोकसभेच्या अगदी तोंडावर आणि राज्यसभेच्या काही दिवस आधी काँग्रेसचे दिग्गज नेते आणि महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री ashok chavhan यांनी काँग्रेसला सोडचिठ्ठी देत भाजपमध्ये प्रवेश केला. नांदेडच्या राजकारणात काँग्रेससाठी हा मोठा धक्का ठरला, कारण गेली कित्येक वर्ष चव्हाण घराण्यानं नांदेडमध्ये काँग्रेसची सत्ता अबाधित ठेवली आहे. मागची लोकसभा ही भाजपच्या ताब्यात गेली होती, मात्र तरी इथल्या काँग्रेसच्या वर्चस्वाला धक्का पोहोचला नाही. यावर्षी ashok chavhan यांनी काँग्रेस सोडल्यानंतर इथं काँग्रेसचा गड ढासळला असं चित्र दिसत होतं. मात्र ऐनवेळी वसंतराव चव्हाण यांना उमेदवारी जाहीर करूनही काँग्रेसला इथं विजय मिळाला. तर तिथले तत्कालीन खासदार प्रतापराव चिखलीकर यांना काँग्रेसकडून धक्कादायक पराभव स्वीकारावा लागला होता. ashok chavhan यांना भाजपकडून राज्यसभेवर पाठवलं गेलं, त्यामुळे लोकसभेत उमेदवारी जाण्याची भीती असणारे भाजपचे स्थानिक नेते, कार्यकर्ते यांना दिलासा मिळाला. परंतु आता माजी मुख्यमंत्री ashok chavhan भाजपवासी झाल्यामुळं आजपर्यंत चव्हाण कुटुंब ज्या भोकर विधानसभा मतदारसंघाचं काँग्रेसकडून प्रतिनिधित्व करत आलं, त्याच मतदारसंघात आता ashok chavhan आपल्या कन्येच्या उमेदवारीसाठी आग्रही आहेत. मात्र भाजपकडून ashok chavhan यांच्या कन्या श्रीजया चव्हाण यांना उमेदवारी देण्याचा विचार सुरू असला तरी काँग्रेस याच गोष्टीचा फायदा घेण्याच्या तयारीत दिसून येत आहे. त्यामुळं पहिल्यांदाच निवडणुकीच्या रिंगणात उतरणाऱ्या श्रीजया चव्हाण यांच्यासाठी भोकरची विधानसभा निवडणूक आव्हानात्मक ठरू शकते. चव्हाण यांना कोंडीत पकडण्यासाठी असा कुठला डाव काँग्रेसने टाकला आहे, ही सगळी परिस्थिती ओळखून भाजप श्रीजया यांच्या उमेदवारीवर फेरविचार करणार का, हेच सांगणारा हा सविस्तर रिपोर्ट. नमस्कार, मी स्वप्नील आणि आपण पाहतात त्याचं काय महाराष्ट्र. तर मंडळी, चव्हाण कुटुंब भाजपमध्ये गेल्यानंतर श्रीजया ashok chavhan यांनी भोकरमधून विधानसभेची तयारी सुरू केली आहे. त्यामुळं भाजपात मागील अनेक वर्षांपासून काम करणाऱ्या कार्यकर्त्यांची संधी हिरावली जाण्याची शक्यता एकीकडे वर्तवली जात आहे, तर दुसरीकडे पक्षानं चव्हाण यांना राज्यसभेवर पाठवल्यानंतर भोकरमध्ये त्यांच्या भक्कम पाठिंब्यानं कार्यकर्त्यांकडून कार्यकर्त्यांमधून एखाद्याच विधानसभेची उमेदवारी मिळणं अपेक्षित असलं तरी आतापर्यंतच्या घडामोडीत भाजप नेतृत्वाकडून तशा हालचाली दिसून आल्या नाहीत. त्यामुळं स्थानिक पदाधिकारी व कार्यकर्ते अस्वस्थ झाले आहेत. म्हणूनच श्रीजया चव्हाण या जरी निवडणुकीची तयारी करीत असल्या तरी पण त्यांना सध्या स्थानिक भाजपमधून सुद्धा विरोध होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. मात्र इथंच श्रीजया चव्हाण यांच्या अडचणी संपत नाहीत. या अडचणींचं उत्तर आपल्याला भोकरच्या इतिहासामध्ये सापडतं. एकोणीसशे साठ साली महाराष्ट्र राज्याची निर्मिती झाली आणि त्यानंतर विधानसभा अस्तित्वात आल्या. त्यावेळेपासून भोकर विधानसभा मतदारसंघात चव्हाण, गोरठेकर आणि किनाळकर या तीन राजकीय घराण्यांचंच आलटून पालटून अस्तित्व राहिलं आहे. त्यामुळे झालं काय की गेल्या साठ वर्षात भोकरमध्ये काँग्रेसचं वर्चस्व असलं तरी तिथं काँग्रेसमधील अन्य इच्छुकांना सोडत पण इतर पक्षांनाही इथं कधी पाय रोवायची संधी मिळाली नाही. एकोणीसशे सत्त्याऐंशी मध्ये ashok chavhan हे पहिल्यांदा नांदेड लोकसभा मतदारसंघातून संसदेत गेले. त्यानंतर एकोणीसशे ब्याण्णव मध्ये ते विधान परिषद सदस्य बनले. एकोणीसशे पंच्याण्णव ते नव्याण्णव या काळात महाराष्ट्र काँग्रेस कमिटीचे महासचिव राहिले. यानंतर दोन हजार तीन मध्ये ते विलासराव देशमुख यांच्या सरकारमध्ये मंत्री होते. दोन हजार आठ मध्ये विलासराव देशमुख यांना राजीनामा द्यावा लागल्यानंतर ते मुख्यमंत्री झाले. मात्र नंतर आदर्श घोटाळ्यामध्ये नाव आल्यानं दोन हजार दहा साली त्यांचं मुख्यमंत्रीपद गेलं. त्यानंतर दोन हजार चौदा मध्ये त्यांनी लोकसभा निवडणूक जिंकली. दोन हजार पंधरा मध्ये महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसचे अध्यक्षही झाले.
त्यामुळं भोकरचं राजकारण हे फक्त ashok chavhan यांच्या भोवती फिरत आलं आहे हे यातून स्पष्ट होतं. आता चव्हाण भाजपमध्ये आहेत, त्यामुळे त्यांना या मतदारसंघाची रचना बदलून हा मतदारसंघ बदलानंतरही त्यांच्याकडेच ठेवायचा मानस आहे. म्हणूनच आपली कन्या श्रीजया चव्हाण यांना उमेदवारी मिळावी यासाठी ते प्रयत्नशील आहेत. आता श्रीजया चव्हाण यांची राजकीय कारकीर्द काय, तर श्रीजया चव्हाण या माजी मुख्यमंत्री शंकरराव चव्हाण यांच्या नात आणि ashok chavhan यांच्या जुळ्या मुलींपैकी एक आहेत. त्यांनी मुंबईतून कायद्याचं शिक्षण पूर्ण केलं असून त्या ashok chavhan यांच्या उत्तराधिकारी मानल्या जातात. राहुल गांधी यांची भारत जोडो यात्रा ज्यावेळी पाच दिवस नांदेडमध्ये होती त्यावेळी श्रीजया चव्हाण चर्चेत आल्या होत्या. विशेष म्हणजे दरम्यानच्या काळात त्यांचे भावी आमदार असे पोस्टर्स नांदेड शहरात ठिकठिकाणी झळकले होते. त्यावेळीच त्यांच्या राजकीय पर्वाला सुरुवात झाल्याची चर्चा होती. दोन हजार एकोणावीस मध्ये आई वडिलांच्या निवडणूक प्रचार काळात त्यांना एक हाती प्रचारही त्यांनी एक हाती प्रचार देखील सांभाळला. वेगवेगळ्या ठिकाणी जाऊन मतदारांना भेटल्या. गेल्या अनेक महिन्यांपासून वडिलांच्या बॅक ऑफिसची जबाबदारी त्यांनी सांभाळल्याचं बघायला मिळत आहे. ashok chavhan यांच्या कार्यक्रमांचे नियोजन, जनसंपर्क आदी बाबींवर त्यांचं लक्ष असतं. भारत जोडो यात्रा जाहीर झाल्यानंतर नांदेड जिल्ह्यातील आयोजनामध्ये त्या सक्रिय झाल्या होत्या. तेव्हापासून त्या चांगल्याच चर्चेत राहिल्या आहेत. त्यामुळे पडद्यामागून काम करणाऱ्या श्रीजया चव्हाण यांना आता राजकारणाच्या महामंचावर आणण्यासाठी वडील ashok chavhan यांचे प्रयत्न सुरू झाले आहेत. फक्त आता मंच वेगळा असणार आहे, तो मंच म्हणजे भाजप. हे सगळं लक्षात येताच भोकरमधील काँग्रेसचं नूरच पलटलं आहे. अनपेक्षितपणे काँग्रेसला सोडून जाणाऱ्या ashok chavhan यांच्यावर निशाणा साधण्यासाठी आता श्रीजया चव्हाण यांनाच टार्गेट करण्याचं काँग्रेसच्या नेत्यांनी ठरवल्याचं समजतंय. कारण ashok chavhan असताना कधी कुठल्याच काँग्रेसच्या नेत्यांना समोर येता आलं नाही, कुठल्याही कार्यकर्त्याला पक्षाकडून नेतृत्वाची संधी मिळालीच नाही. दोन हजार चौदाच्या विधानसभा निवडणुकीत काँग्रेस श्रेष्ठींनी तत्कालीन जिल्हाध्यक्ष बी आर कदम यांचं नाव उमेदवारीसाठी निश्चित केलं होतं. पण ऐनवेळी त्यांच्यावर दबाव तंत्राचा प्रयोग करून शेवटच्या क्षणी अमिता ashok chavhan या काँग्रेसतर्फे उभ्या राहिल्या आणि निवडून आल्या. दोन हजार एकोणावीस मध्ये ashok chavhan यांचा लोकसभेला पराभव झाल्यामुळे त्यांनी भोकरमधून विधानसभा लढवत आपलं पुनर्वसन करून घेतलं. म्हणून दुसऱ्यांना संधीच मिळाली नाही. त्यामुळे आता अनेक अनुभवी नेत्यांसह उच्च शिक्षित कार्यकर्ते नेते उमेदवारीसाठी इच्छुक आहेत. मात्र हा मतदारसंघ उमेदवारी मागताना काँग्रेसनं श्रीजया यांच्या विरोधात एक वेगळीच मोहीम सुरू केली आहे. भाजपच्या उमेदवारीसाठी मुंबईत वास्तव्य केलेल्या आपल्या कन्येचं नाव पुढे आल्यानंतर काँग्रेस पक्षातील तरुण कार्यकर्त्यांनी भोकरचा आमदार भूमिपुत्रच हवा असा नारा देत प्रचार सुरू केला आहे. बारडमधील एका तरुणानं, त्या तरुणाचं नाव आहे sandipkumar Deshmukh. हा तरुण काँग्रेसचा सामान्य कार्यकर्ता असला तरी त्यानं सुरू केलेली भोकरचा आमदार भूमिपुत्रच हवा ही मोहीम अत्यंत प्रभावी ठरत आहे. विशेष म्हणजे sandipkumar Deshmukh यांनीही उमेदवारीसाठी पक्षाकडे आपला अर्ज सादर केला आहे. त्यामुळे भोकर विधानसभा ही श्रीजया चव्हाण यांच्यासाठी सहज सोपी नक्कीच नसणार आहे. ashok chavhan यांचा नुकताच भाजपमध्ये प्रवेश झाला आहे. त्यामुळे भाजपचे भोकरमधील कार्यकर्तेही श्रीजया चव्हाण यांच्या उमेदवारीवरून संभ्रमावस्थेत आहे. श्रीजया चव्हाण यांच्या प्रचार मोहिमेत भाजप पदाधिकारी आणि प्रमुख कार्यकर्त्यांना कुठेही वाव राहिलेला नसल्याच्या मुद्द्यावर जिल्हाध्यक्ष किशोर देशमुख यांनी आपली नाराजी व्यक्त केली. तर त्यांच्याच कार्यकारिणीतील सुहास पाटील डोंगरगावकर यांनी भाजपला रामराम ठोकत नुकताच काँग्रेस पक्षात प्रवेश घेतला. त्यांचे ज्येष्ठ बंधू चव्हाणांच्या कारखान्यात कार्यकारी संचालक असले तरी सुहास पाटील काँग्रेसमधून उमेदवारीसाठी शर्यतीत उतरलेले आहेत. त्यामुळं श्रीजया चव्हाण यांच्यासमोर भाजपमधून काँग्रेसमध्ये गेलेले सुहास पाटील यांचं आव्हान असू शकतं. असं झाल्यास श्रीजया चव्हाण यांच्या विरोधात भाजपच्या विरोधातील मतही जाऊ शकतात. त्यामुळं श्रीजया चव्हाण यांना निवडून आणायचं असेल तर भाजपच्या वरिष्ठांना आधी भाजपच्या स्थानिक नेत्यांची समजूत घालणं गरजेचं आहे. तेव्हाच भोकरचा गड राखण्यात चव्हाण यांना मदत होईल. भोकर मतदारसंघात चव्हाण कुटुंबात भोकर मतदारसंघात चव्हाण कुटुंबाचा कधीच पराभव झाला नाही. जनतेनं त्यांना नेहमीच भरभरून पाठिंबा दिला. एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर साली बिकट परिस्थिती असतानाही शेवटी शंकरराव चव्हाण निवडून आले होते. पण ज्या काँग्रेस पक्षानं चव्हाण कुटुंबाला साथ दिली, सत्ता दिली, त्या पक्षाच्या विरोधात आपल्या परिवारातील चौथा प्रतिनिधी उभा करण्याचं पाऊल चव्हाण यांनी उचललं आहे. त्यामुळं आजपर्यंत भोकर मतदारसंघात काँग्रेस पक्षासोबत खंबीरपणे उभे राहणारे मतदार यावेळी पुन्हा चव्हाण कुटुंबाला साथ देत भाजपला मतदान करणार का की काँग्रेससोबत कायम राहत ashok chavhan यांना धक्का देणार, हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. अर्थात श्रीजया चव्हाण यांची उमेदवारी निश्चित झाली तर या सगळ्या गोष्टी घडणार. तुम्हाला काय वाटतं, श्रीजया चव्हाण या भाजपकडून निवडणूक लढवत आपल्या वडिलांचा विजय कायम राखणार का? हे आम्हाला कमेंट बॉक्समधून कळवायला विसरू नका. बाकी राजकारणाच्या आखाड्यात आपली नजर कायमच असणार आहे, तेव्हा कुठेही जाऊ नका, पाहत राहा आणि सबस्क्राईब करा. त्याचं काय महाराष्ट्र.